एसटी बस व दुचाकीच्या अपघातात तिघांचा मृत्यू. बेलसर फाट्यावरील घटना. एसटी बस दुचाकीच्या अपघातात तिघांचा मृत्यू झाल्याची घटना जेजुरीजवळील बेलसर फाट्यावर घडली आहे. रमेश किसन मेमाणे वय 60 वर्ष, संतोष दत्तात्रय मेमाणे वय 40 वर्ष, पांडुरंग दामोदर मेमाणे वय 65 वर्ष, राहणार तिघेही बोर माळवस्ती, पारगाव मेमाणे, तालुका पुरंदर अशी अपघातातील मृतांची नावे आहेत. या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार सासवड जेजुरी रस्त्यावर बेलसर फाटा दरम्यान उड्डाण पुलाचे काम सुरू आहे. दुचाकीवरील तिघांना रस्ता क्रॉस करून जात असताना एसटी बसने या तिघांना जोरदार धडक दिली. एसटी चालकाने एसटी बसचा वेग कमी करून एसटी बस खाली घेण्याचा प्रयत्न केला, मात्र दुचाकी एसटी बस खाली गेल्याने दुचाकी फरफटत गेली. या अपघातात दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. एकाच वस्तीवरील तिघांचा मृत्यू झाल्याने पारगाव मेमाणे या गाव परिसरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.